पोर्शे अपघात प्रकरणी सरकार आणि न्यायमंडळ आता भिडणार आहे. पोलिसांनी कठोर कारवाई मागितली आहे आणि न्यायमंडळाने मात्र सौम्य निकाल दिलेला आहे. गृहमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. गृहमंत्री Devendra Fadnavis यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पुण्यामध्ये पत्रकार परिषदेतून त्यांनी हे म्हटलेलं आहे. न्यायमंडळाकडून सौम्य निकाल दिला जातोय, मात्र पोलिसांकडून कठोर कारवाईची मागणी होतीये.
मुळातच ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी कारवाई करत जो काही ऍप्लिकेशन रिमांडचा ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे सबमिट केला होता, एकतर त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे 304 IPCचा कलम हा मेन्शन केलेला आहे. दुर्दैवाने ज्युवेनाईल जस्टिस बोर्डने त्याच्यामध्ये वेगळी भूमिका घेतली आणि ॲडल्ट ट्रीट करण्याचा जो अर्ज आहे तो नुसता सीन अँड फाइल्ड अशा प्रकारे बाजूला ठेवला आणि रिमांडच्या अर्जावर त्यांनी मला असं वाटतं की अतिशय लिनियंट अशा प्रकारचा व्ह्यू घेत 15 दिवस सोशल सर्व्हिस करा आणि त्यांनी डी ॲडिक्शन करा अशा प्रकारच्या गोष्टी त्यामध्ये लिहिल्या. खरं म्हणजे हा पोलिसांकरता देखील एक धक्का होता.